राज्य शासनाच्या सेवा पंधरवडा अंतर्गत वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात Ambernath I T I आणि Ambernath नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून पूर्वेच्या लोकनगरी बायपास रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. I T आयमधील राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत ही स्वच्छता मोहीम राबवली. Ambernath पूर्वेकडील गोविंद तीर्थ पुलापासून ते हिंदू स्मशानभूमीपर्यंतच्या लोकनगरी बायपास रस्त्याच्या कडेला वाढलेलं गवत, केरकचरा काढून स्वच्छता करण्यात आली. I T I निदेशकांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेच्या ऐंशी पेक्षा अधिक स्वयंसेवकांनी हातात झाडू, फावडे घेत वाढलेलं गवत, केरकचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. यावेळी Ambernath नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी देखील या मोहिमेत सहभागी झाले होते. शासनाच्या सेवा पंधरवडा अंतर्गत I T I परिसर तसंच शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता पुढील काळात मोहीम राबवण्यात येईल, अशी माहिती I T आयचे प्राचार्य महेश जाधव यांनी दिली आहे.
आज अ, स्वच्छता पंधरवाड्याअंतर्गत I T I Ambernath तसेच नगरपालिका यांच्या मुख्याधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आज ही विशेष स्वच्छता मोहीमचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गोविंद पूल ते बायपास रस्ता स्मशानभूमीपर्यंत एन एस एसच्या माध्यमातून I T आयचे प्रशिक्षणार्थी जे आहेत ते आणि नगरपालिकेचे कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्वच्छता मोहीम अ, मोठ्या प्रमाणावर राबवली जात आहे. हा दोन ऑक्टोबरपर्यंत कार्यक्रम असून वेगवेगळी सार्वजनिक ठिकाणं असतील, यापूर्वी आपण कानसई परिसर, तेथील गार्डन, आज हा परिसर तसेच I T आयमधील परिसर, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्याची ही मोठी मोहीम आपण हाती घेतलेली आहे. आणि एकोणीसशे एकोणसत्तर साली ही एन एस एसची स्थापना झाली आणि not me but you या ध्येय धोरणाने याचं कार्य चालू आहे आणि यातून प्रशिक्षणार्थ्यांना सेवा शिक सर्व्हिसच्या माध्यमातून शिक्षण देखील मिळतं आणि त्यांचा व्यक्तिगत विकास तसेच समाजाबद्दल जागृती त्यांच्या मनामध्ये निर्माण होते आणि उज्ज्वल भारताचं भविष्य करायचं असेल तर सामाजिक जाणीवेची निर्मिती होणं आवश्यक आहे.
शासनाच्या आदेशानुसार आणि माननीय मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, Ambernath नगर परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छता ही सेवा Ambernath शहरामध्ये राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज I T I आणि Ambernath नगर परिषद यांच्या माध्यमातून अ, गोविंदपूल येथील बायपास रस्त्यावर अ, मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलेले आहे आणि ही दोन ऑक्टोबरपर्यंत असेच सार्वजनिक ठिकाणी स्थळ सफाई करण्याचे काम सुरू राहील.
आपलं नाव?
आपलं नाव? संदीप खोजे, आरोग्य उप उपखातेप्रमुख, आरोग्य विभाग.
यावेळी I T आयचे प्राचार्य महेश जाधव, निदेशक संघटनेचे अध्यक्ष व्ही एल पाटील, निदेशक आर जे पातडे, राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक विनोद कठोदे, दीपक चौधरी, कार्यक्रम अधिकारी मुरलधर सरवदे, सुरेश पाटील, आरोग्य विभाग प्रमुख शिंदे, उपविभाग प्रमुख संदीप खोजे, निरीक्षक कल्याणकर जाधव तसंच इतर कर्मचारी उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.